नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण एक झटपट आणि चविष्ट रेसिपी बनवणार आहोत, पोह्याचा डोसा. सर्वप्रथम पोहे स्वच्छ धुवून पाच ते दहा मिनिटांसाठी पाण्यात भिजत ठेवा. त्यानंतर जास्तीचे पाणी काढून टाका आणि मिक्सरमध्ये पोहे, रवा आणि दही एकत्र करून बारीक वाटून घ्या. मिश्रण जास्त घट्ट वाटत असेल तर थोडे पाणी घालून योग्य सरस गुळसर मिश्रण तयार करा. तयार मिश्रण मिक्सरला बारीक वाटून घ्या. त्यात चवीनुसार मीठ आणि किंचित खाण्याचा सोडा घाला. तवा मध्यम आचेवर गरम करा आणि त्यावर थोडं तेल लावा. आता तयार मिश्रण थोडं घेत तव्यावर ओतून हलक्या हाताने पसरवा. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे शिजू द्या. नंतर झाकण काढून डोसा उलटवा आणि दुसऱ्या बाजूनेही सोनेरी रंग येईपर्यंत भाजा. आता एका मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, मिरच्या, भाजकी डाळ, बारीक केलेले खोबरे, मीठ, शेंगदाणे, लसूण, जिरे बारीक वाटून घ्यावे. त्यानंतर फोडणीसाठी एका भांड्यात तेल घेऊन गरम करा. त्यात जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घाला. चांगली फोडणी बारीक केलेल्या मिश्रणात घाला. तयार झाली डोश्यासोबत खाण्याची चविष्ट चटणी. तयार आहे आपला झटपट आणि कुरकुरीत पोह्याचा डोसा. गरमागरम सांबार आणि नारळाच्या चटणीसोबत सर्व्ह करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून अशाच भन्नाट रेसिपींसाठी चॅनेलला.